सर्व श्रोत्यांना नमस्कार. Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत सेतू या कथेचा अंतिम भाग. एवढं बोलण्यापेक्षा काय दिलं ते सांग. ताईंचे अनेक लहानपणीचे फोटो होते, त्यांची एक छान फ्रेम बनवून दिली आणि भाऊजींना कितीतरी दिवस एक पुस्तक हवं होतं, ते पुस्तक दिलं. बस एवढंच. आईंनी त्यांची आठवण म्हणून अंगठी दिली, काव्या म्हणाली. रितेश पुढे काही बोलणार तोच सीमा परत आली. चला पटकन म्हणत सगळे केकजवळ आले. केक कापायच्या आधी सुमतीताई आणि सगळ्या वडीलधाऱ्या बायकांनी सीमा आणि शशांकला औक्षण केले. केक कापला गेला. शशांकनंतर सीमाने केक काव्याला भरवला. ते नाही म्हटलं तरी रितेशला खटकलं. ताई, मी तुझा भाऊ आहे, विसरलीस वाटतं, खोटं हसत रितेश म्हणाला. अजिबात नाही विसरले, म्हणून तर योग्य व्यक्तीला मान देते आहे. आज जो तू इथे आला आहेस तेही हिच्यामुळेच, हे माहिती आहे मला. इथे येण्यापेक्षा बेडवर लोळत मॅच बघायला आवडलं असतं तुला, हो ना? तू तर माझी ॲनिव्हर्सरी पण विसरला असेल, खात्री आहे माझी. काहीही ताई, सकाळचं स्टेटस बघूनही असं म्हणते आहेस? स्टेटस बघूनच लक्षात आलं की तू विसरला आहेस. ते स्टेटस काव्याने ठेवले होते. तू एवढं कसं खात्रीने बोलू शकतेस? कारण मागच्या वेळेस तिने तो फोटो बघितला आणि आवडला म्हणून माझ्याकडे मागितला होता. सीमाचे बोलणे ऐकून रितेशचा चेहरा उतरला. चेहरा पाडून काय बसतोस वेड्या, उलट तुला तर खुश व्हायला हवं, एवढी छान बायको मिळाली म्हणून, जी सगळ्यांचं सगळं प्रेमाने करते, जी तुझा तुझ्या नातेवाईकांशी संबंध चांगला राहावा म्हणून धडपडते. नाहीतर आजच्या काळात कोण एवढं करतं? सीमाचे बोलणे ऐकून काव्याचे डोळे पाणावले होते. मी कुठे काय करते? ती पुटपुटली. काय करते? तू तर सेतू झाली आहेस आमच्या सगळ्यांमधला, जो आम्हा सगळ्यांना जोडतो आहे. मला अभिमान वाटतो तुझी नणंद असल्याचा. मला जर नणंद असती ना तर मी नक्की तुझ्यासारखं वागले असते, सीमा काव्याचं कौतुक करत म्हणाली. नजर नको लावूस माझ्या बायकोला, रितेश पटकन म्हणाला.
तुझी बायको नंतर, आमची वहिनी आधी, बरोबर ना काव्या? सीमाच्या बोलण्यावर सगळे हसायला लागले. काव्या आणि सीमा मात्र डोळ्यातलं पाणी पुसत होत्या. समाप्त. लेखिका सारिका कंदलगावकर. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.